नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे gurujan. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत किती टक्के नियुक्ती झालेल्या आहेत? आमच्या जिल्ह्यामध्ये पत्र का निघालेलं नाही? आमच्या जिल्ह्यामध्ये पत्र निघालेलं आहे परंतु नियुक्ती का झाली नाही? जिल्हा परिषद शाळांचं, खाजगी शाळांचं, महाविद्यालयांचं नेमकं काय स्टेटस आहे? त्या ठिकाणी नियुक्ती कधी होणार आहे? आमचा पगार कधी होणार आहे? जो डेटा ॲनालिसिस केलेला आहे त्याचा नेमका काय रिझल्ट निघालेला आहे? फॉर्मची माहिती लीक तर होणार नाही ना? आम्ही जी माहिती भरत आहोत ती फॉर्मची माहिती लीक होणार आहे का? फॉर्म भरलं नाही तर नेमकं काय होईल? आस्थापना आम्हाला बदलून मिळू शकते का? नवीन विद्यार्थी जर आमच्या आस्थापनेमध्ये आधीच घेतलेले असेल आम्ही रुजू होण्यापूर्वी तर आमचं काय होईल? पगार वाढली आहे का? अटेंडन्स भरण्याचे नियम बदलले आहेत का? शिक्षण विभागाचं नेमकं काय झालेलं आहे? प्रतिज्ञापत्र आणि विनंती अर्जामध्ये जी सही मागितली आहे तर ती मी देऊ का नाही? या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिला प्रश्न आहे की आतापर्यंत किती नियुक्ती झालेल्या आहेत? मला जो आकडा मिळत आहे त्याच्यानुसार 10 ते 15% नियुक्ती प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत. बाकी सगळ्या विद्यार्थ्यांच्या प्रोसेस थांबलेल्या आहेत. दिवसभरामध्ये साधारणतः आज 30 एक फोन आलेत की सर आमच्या जिल्ह्यामध्ये पत्र निघालं परंतु आमची नियुक्ती झाली नाही. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की पत्र निघालंच नाही आमच्या जिल्ह्यामध्ये, तर ज्या जिल्ह्यांमध्ये पत्र निघालेलं नाही आहे असे महाराष्ट्रामधले साधारणतः आणखी 15 ते 20 जिल्हे आहेत की ज्या ठिकाणी पत्र निघायचं बाकी आहे. मी सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की प्रत्येक जिल्ह्यामध्ये सध्या जिल्हा रोजगार मेळावा, तालुका रोजगार मेळावा सध्या सुरू आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या नावाने तो रोजगार मेळावा सुरू असतो. त्यामुळे सध्या आपलं कौशल्य विभाग जे आहे तर ते या मेळाव्यांच्या आयोजनामध्ये व्यस्त असल्या कारणामुळे तुमच्या जिल्ह्याचं जे नियोजन आहे तर ते नियुक्त्यांचं थोडंसं उशिरा होऊ शकतं. म्हणून तुम्हाला पत्र निघण्यामध्ये आणि त्याची प्रोसेस सुरू होण्यामध्ये उशीर लागत आहे असं मला वाटतं. जिल्हा परिषद शाळांचं, खाजगी शाळांचं आणि महाविद्यालयांचं नेमकं काय स्टेटस आहे, त्यांना नियुक्ती कधी मिळणार आहे? विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भामध्ये आणखी 15 ते 20 जिल्ह्यामध्ये पत्र निघायचं बाकी आहे आणि म्हणून <clears throat> हे जिल्हेसुद्धा शिक्षण विभागाने किंवा जे वरिष्ठ आहेत ते नेमके काय म्हणतात त्याची वाट बघत आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की साधारणतः 10 एप्रिलपर्यंत सर्वांची नियुक्ती होतील. इवन दो शिक्षण विभागातील सुद्धा विद्यार्थ्यांचे आज मला 5 ते 6 फोन आले जिल्हा परिषद शाळेच्या संदर्भामध्ये की सर आम्हाला नियुक्ती का केव्हा मिळणार आहे आणि आमची नियुक्ती का थांबलेली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की मे आणि जून महिन्यामध्ये जर समजा आस्थापना बंद असली तर तुम्हाला सही करता येणार नाही आहे. तर मला असं वाटतं की ह्या 2 महिन्यामध्ये तुम्हाला आस्थापना बदलून ट्रेनिंग दिल्या जाईल किंवा पंचायत समितीच्या ठिकाणी पंचायत समितीमार्फत ज्या विविध आस्थापना आहेत त्या ठिकाणी तुम्हाला शिफ्ट केल्या जाऊ शकतं सुट्टीच्या दिवसांमध्ये. परंतु 30 एप्रिलपर्यंत शिक्षण विभागातील नियुक्तीसुद्धा 100% होतील.
फॉर्मची माहिती लीक तर होणार नाही ना? सर, मी एक गुगल फॉर्म टाकलेला आहे, त्याच्यावरती आपले सरकारी आस्थापनेमध्ये आणि शासकीय खाजगी आस्थापनेमध्ये काम करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचा डेटा आपण कलेक्ट करत आहोत. तर या संदर्भामध्ये काही विद्यार्थ्यांना असं वाटतं आहे की सर आमची माहिती लीक होईल का? तर तुमची माहिती काही लीक होणार नाही, कारण की मी काय तुमचा सातबारा किंवा त्याच्यामध्ये तुमच्या बँकेचं खात्याचा नंबर, तुमचा आधार कार्ड नंबर काही मागितलेला नाही आहे. फक्त तुमचं नाव, तुम्ही कुठल्याही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये असाल तर तुमचा मोबाईल नंबर त्याच्यावरती असतोच आणि तुम्ही कोणत्या आस्थापनेमध्ये कार्यरत आहात याचीसुद्धा माहिती असतेच. टेलिग्रामवरती सुद्धा तुमची माहिती सहज लीक होते. टेलिग्रामवर तर सर्वात जास्त लीक होते, म्हणून तुम्ही बघितलं असेल जर तुमचं टेलिग्रामचं अकाउंट असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ऑटोमॅटिकली कोणत्याही ग्रुपला ॲड होऊन जाता आणि तुम्हाला माहीतसुद्धा नसते मी ह्या ग्रुपला कधी जॉईन केलं. तर असंही असतं. परंतु आपला फॉर्म तसा नाही आहे. आपला फॉर्म हा गुगल फॉर्म आहे, त्यामुळं गुगलची जी माहिती आहे तर ती कुठेच लीक होणार नाही, काही काळजी करू नका. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम वापरता, गुगल पे वापरता, ते सुद्धा सुरक्षित आहे. यूट्यूब वापरता, जीमेल वापरता, तुमचा डाटा आतापर्यंत कुठे लीक झाला का? होणार नाही. त्याच्यामुळं काही काळजी करू नका. जो गुगल फॉर्म आहे तर तो गुगल फॉर्मचा डेटा कधीच लीक होत नाही. सर, या डेटाचा नेमका ॲनालिसिस तुम्ही कशा पद्धतीने केलेला आहे? विद्यार्थी मित्रांनो, 16,876 विद्यार्थ्यांनी आतापर्यंत फॉर्म भरलेले आहेत. एकूण कार्यरत विद्यार्थ्यांची संख्या सरकारी आकडेवारीनुसार 1,27,814 एवढी आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला त्यांची जर आपण टक्केवारी काढली तर फक्त 13.20% विद्यार्थ्यांनी आतापर्यंत फॉर्म भरलेला आहे. 16,876 पैकी 95% विद्यार्थी हे सरकारी आस्थापनांमध्ये आहे आणि 4.4% विद्यार्थी हे खाजगी आस्थापनांमध्ये आहेत. तर या सरकारी आस्थापनांपैकी 44% विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेमध्ये आहेत, म्हणजे जवळपास 50% विद्यार्थी पकडा, मला जो डेटा मिळत आहे त्याच्यानुसार. त्याच्यानंतर 24.4% ग्रामपंचायतला आहेत, 7.5% विद्यार्थी आरोग्य विभागामध्ये आहेत आणि 6.7% विद्यार्थी हे तलाठी कार्यालयामध्ये आहेत. आणि बाकीचे जे सगळे आस्थापना आहेत तर त्याच्यापैकी बाकीचे 19% विद्यार्थी काम करतात. म्हणजे हे जे मी तुम्हाला आस्थापना सांगितल्या कोणकोणत्या, जिल्हा परिषद शाळा, ग्रामपंचायत, आरोग्य विभाग आणि तलाठी कार्यालय, ह्यामध्ये जवळपास 80 ते 81% विद्यार्थी काम करतात. बाकीचे सगळ्या ज्या आस्थापना आहेत, पोलीस स्टेशन असेल, महानगरपालिका असेल, तहसील कार्यालय असेल, त्याच्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, सामाजिक न्याय विभाग असेल, इतर तुमची कुठलीही आस्थापना असू द्या, मग ते ST महामंडळ असेल किंवा मग पशुवैद्यकीय असेल, जिल्हा ग्रंथालय असेल, याचा जर आपण विचार केला तर साधारणतः बाकी सगळे विद्यार्थी यांची संख्या खूप कमी आहे. परंतु जिल्हा परिषद शाळा आणि ग्रामपंचायतमध्ये काम करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खूप जास्त आहे. आता यांनी काय केलेलं आहे की जिल्हा परिषद शाळेच्याच नियुक्त्या थांबवलेल्या आहेत. म्हणजे जिल्हा परिषद शाळेमध्ये काम करत असलेले विद्यार्थी जरी उद्या रस्त्यावर निघाले किंवा त्यांनी विचारलं सरकारला की तुम्ही आमच्या नियुक्त्या का थांबल्या, तर शासनाला घाम फुटू शकतो. परंतु विचारणार कोण? आम्ही इथे बोलणारा माणूस जर पेटून जरी उठला तरीसुद्धा आम्ही थंड आहोत, आम्ही थंड माणसं आहोत, बघत नाही. आम्ही यूट्यूबच्या व्हिडिओची वाट बघू, आम्ही यूट्यूबवाल्यांना झापू, की आमची अपडेट, आम्हाला गोड बातमी द्या, आम्हाला काहीतरी सांगा वगैरे वगैरे. परंतु 10-12 जिल्हा परिषदच्या शाळांच्या विद्यार्थ्यांनी जर एकत्रित आलं, डायरेक्ट जिल्हा सहाय्यक कार्यालय, आयुक्त कार्यालयात जर गेले प्रत्येक जिल्ह्यामध्ये, त्यांनी जर विचारणा केली तर ते वरिष्ठांना विचारणा करू शकतात. आता आपणच आपल्या न्याय हक्काबद्दल जर जागरूक नसू, अवेअर नसू, तर त्यांना काय घेणं आलं, ते करतील तुमची Joining 30 एप्रिलला आणि 1 तारखेपासून सुट्ट्या, 1 तारखेपासून सुट्ट्या लागली की तुमची सही तरी मारता येईल का तुम्हाला? त्याच्यामुळं तुमच्या आयुष्यामधले दिवस निघून चालले. मग हे दिवस वाया गेल्यापेक्षा एक दिवस जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन जिल्हा सहाय्यक आयुक्तांना विनंती देणारं पत्र जर दिलं तर जमते ना बजेट, परंतु करल कोण? त्याच्यानंतर आस्थापना बदलून मिळेल का? तर विद्यार्थी मित्रांनो बघा, काही विद्यार्थ्यांना आस्थापना बदलून मिळालेली आहे, कारण की त्या ठिकाणी दुसरे विद्यार्थी जॉईन केले. जो GR निघालेला होता त्यामध्ये असं स्पष्ट नमूद केलेलं आहे की जर समजा एखाद्या विद्यार्थ्याला आस्थापना बदलून पाहिजे असेल तर ती फक्त आस्थापना त्याच वेळेस बदलल्या जाईल ज्या वेळेला एखाद्या विद्यार्थ्याचा कार्यकाळ पूर्ण झाल्याच्यानंतर त्याच्या ठिकाणी दुसरा विद्यार्थी भरला गेला असेल तरच तुमची आस्थापना बदलेल, अन्यथा तुमची आस्थापना बदलल्या जात नाही. नवीन विद्यार्थी घेतले तर काय होईल मी तुम्हाला जस्ट सांगितलं. पगार वाढली आहे का? अनेक बहादरांनी सांगितलं की कार्यकाळी वाढला, पगारही वाढला. तर मी सर्वांना सांगतो की पगार वाढलेला नाही आहे. 6,000, 8,000 आणि 10,000 तुम्हाला आधी जो भेटत होता तोच मिळेल. एका जणाने म्हटलं की सर मी ज्यावेळेस लागलो होतो तर त्यावेळेस माझं ग्रॅज्युएशन पूर्ण नव्हतं, माझं ग्रॅज्युएशन सुरू होतं, परंतु आता माझं B.Ed पूर्ण झालं किंवा माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे, तर आता मला शिक्षण, माझे प्रोफाईल अपडेट करून मला त्याचा लाभ घेता येईल का? तर बाबांनो, तुमचं जर शिक्षण सुरू असताना जर तुम्ही प्रशिक्षण योजनेमध्ये असाल तर ही गोष्ट कोणालाच सांगू नका. झाकलीमूठ 2.25 लाखाची, आपल्याकडे 1.25 लाखाची म्हणतात, मी 2.25 लाखाची म्हणतो, कारण की तुमचं जर शिक्षण सुरू असताना जर तुम्ही हे प्रशिक्षण घेत असाल तर तुमच्यावरती 420ची कारवाई होऊ शकते. ठीक आहे, म्हणजे त्या ठिकाणी पहिल्या GRमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना नाही, ज्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे अशाच विद्यार्थ्यांसाठी काय असते ही योजना प्रशिक्षणाची आहे. त्यामुळं तुम्ही जर शिक्षण घेत असाल आणि तुमचं प्रशिक्षण सुरू असेल तर मायच्यान घेऊन सांगतो, ही गोष्ट कोणालाच सांगू नका. झाकलीमूठ 1.25 लाखाची. अटेंडन्स भरण्याचे नियम बदलले आहे का? तर ते ठिकाणी खाजगी क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी काम करत होते फक्त त्यांचेच नियम बदललेले आहेत, बाकी कोणाचेच नियम नाही बदलले. त्याचे जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते एका खाजगी कंपनीकडे दिलेले आहे आणि त्याची एक ॲप्लिकेशन आहे, त्या ॲप्लिकेशनवर खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना अटेंडन्स भरायची आहे. शिक्षण विभागाचं काय झालेलं आहे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. 30 एप्रिलपर्यंत सर्वांना नियुक्ती मिळतील, परंतु तुम्ही जर संघटना करून जर त्या ठिकाणी जिल्हा सहाय्यक आयुक्तांना सगळ्या जिल्ह्यामध्ये जर निवेदने दिली तर 100% कार्यक्रम होऊ शकते. प्रतिज्ञापत्र विनंती अर्ज देताना सही देऊ का नाही? कारण की त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की तुम्हाला पुन्हा रोजगाराची मागणी करता येणार नाही. तर सर्व विद्यार्थी मित्रांना सांगतो की तुम्ही ज्या आस्थापनेला वरून जसे नियम आलेले आहेत, वरून जशा सूचना आलेल्या आहेत तसं ते भरून घेतात, तर त्याच्यामुळं त्यांना त्यांच्यासोबत वाद घालत बसू नका.
सरळ सही द्या आणि रुजू करून घ्या स्वतःला. ठीक आहे. आता काही जिल्ह्यामध्ये मी मागे सांगितलं होतं तुम्हाला, धुळे आणि पालघर जिल्ह्यामध्ये की शिक्षण विभागामध्ये नियुक्ती होत आहेत, परंतु पालघर जिल्ह्यामध्ये देखील शिक्षकांचे जे नियुक्ती आहेत ते थांबवलेले आहेत. यापैकी योजना दूतांची सुद्धा अडचण आहे की जे योजना दूत होते त्यांना 6 महिन्यासाठी आधी दिली नियुक्ती, परंतु त्यांच्या संदर्भामध्ये विशेष काही प्रोव्हिजन आहे की नाही किंवा त्यांचा कार्यकाळ वाढलेला आहे की नाही या संदर्भामध्ये अधिक स्पष्ट सूचना झालेल्या नाही आहेत. त्यामुळे जरी शासनाने या ठिकाणी 5 महिने वाढवून दिले असतील, परंतु तरीसुद्धा घुमवून फिरवून शासन हे 5 महिने कार्यकाळ वाढवून देत आहे. याच्यामागचं कारण आहे की आपण एकत्रित नाही आहोत, आपण संघटित नाही आहोत. मला तर हे स्पष्ट जाणवते, कारण की फॉर्म भरायचं म्हटल्यानंतर देखील 16,000 विद्यार्थी म्हणून राहिले, आमचा डेटा लीक होणार नाही का? बरं, आम्ही त्याच्याखाली टाकलं की हा फॉर्म कोणी टाकला, काय टाकला, परंतु तरीसुद्धा काही लोक म्हणतात की हे आमच्यामध्ये फूट पाडण्यासाठी फॉर्म भरून घेऊन राहिले. तर ठीक आहे, आपल्यापैकी काही जणांना जर वाटत असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल आपला डेटा लीक होईल, तर ही शंका घेणं साहजिक आहे. तर त्यांना फॉर्म नाही भरायचा, त्यांनी नका भरू तुम्ही, त्याच्यामध्ये सुद्धा काही अडचण नाही, कारण की तो तुमचा वैयक्तिक स्वातंत्र्याचा विषय आहे. परंतु मला असं वाटतं जर फॉर्म भरला तर आपल्याला नेमकी ॲक्टिव्ह असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या लक्षात येईल, म्हणून तुम्ही तो तुमच्याकडे जर फॉर्म असेल तर तुम्ही तो भरायला पाहिजे असं मला वाटतं. बाकी याच्या व्यतिरिक्त जर काही तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील तर तो कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, मी त्या प्रश्नांना उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करतो. बाकी खूप खूप धन्यवाद.